आणि भोसे गावातील राष्ट्रवादी शरद पवार गट रामराम राम करत केला जनसुराज्य पक्षात प प्रवेश महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षासह ग्रामपंचायत आजी माजी सदस्य तसेच विकास सोसायटीचे संचालक यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश मिराज तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला खंबीर नेतृत्व नसल्यानं नाराजी व्यक्त करत वर्षानुवर्ष पक्षाशी एकनिष्ठ असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षाला रामराम ठोकून जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश करत आहेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची जोरदार मोठ बांधणी सुरू असून करोलीयाम आणि भोसे गावातील राष्ट्रवादी शरद पवार गट माजी पंचायत समिती सदस्य जिल्हा उपाध्यक्ष अनिताताई कदम ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वलाताई पवार भोसे विकास सोसायटीचे विद्यमान वाईस चेअरमन अनिताताई खोत करोलीचे माजी सामाजिक कार्यकर्त्या माधुरीताई पाटील करोलीयम ग्रामपंचायत विद्यमान सदस्य शशिकांत माळी गुलाबराव पाटील शिवसेना प्रमुख सादिक पठाण आतिक चौदागर तौफी शिपाई समीर पठाण शाहरुख पठाण यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला यावेळी महादेवांना कुरणे कुर्णे जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेहत्रे प्रवीण धंडे अमरदादा पाटील अरविंद पाटील जयसिंग तात्या चव्हाण जिल्हा संघटक सलीम पठाण बंडुरुईनकर सुशील माळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा नेत्यांच्या पैपहु आणि चेलायत सपाट्यांना न्याय देणारा पक्ष असल्याचा आरोप अरविंद पाटील यांनी केला तरी त्या काळामध्ये मोठा मिळेल आणि विश्वास दाखवला त्या विश्वासाला सार्थ करण्यासाठी जिल्हाध्यक्ष पंकज सर असतील जिल्हा प्रमुख असतील आनंद सागर पुजारी सगळेजण खांद्याला खांदा लावून हे काम करत आहे दादा खास करून आज एक मला तुम्हाला वैयक्तिक आज एक एक तुमचं एक आभार मानायचा आहे आमच्या मुस्लिम समाजाला दादा दरवाजा नव्हता असं सगळ्या आमच्या मुस्लिम समाजाला वाटत होतं आज हा मुस्लिम समाज तुमच्या दाराला तु येतोय हे बघून दादा सगळ्यात जास्त अभिमान वाटतोय समाजाचं काम थांबणार नाही ना तु. तु। ना। ही तुमच्याकडनं अपेक्षा बाळगतो आणि थांबतो जयन जय मी करुडिया मध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे पण काम करत असताना मी कधी हा माझा हात तुझा असा हा भेदभाव न करता माझ्या कामाचं स्वरूप असतं प्रत्येकाने ते काम करत असताना पाठीवर एक शाब्बासकी देवा एक पाठीवर शाबासकीची थाप असावी एवढीच भावना असते कोणी काय दिलं किती दिलं हे आमच्यात नसते पण जे हे आता अनिता ताई म्हटल्या की महिलांना न्याय मिळावा त्यांची धोरणं पूर्ण व्हावी आणि ह्या लोकांची जी धोरणं आहेत ध्येय आहेत या ध्येयाच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी आम्ही अनिताताईंच्या पाठीमागं पण सदैव उभं राहू यासाठी आम्ही इथंपर्यंत आलेलो आहोत हात असा केला की तो बळ नसतो आणि जेव्हा हात असा केला की त्यात बळ असतं हे बळ शोधण्याचं काम करण्यासाठी आम्ही खरं तर इथं उपस्थित झालो आहे आणि माझ्या या सगळ्या मा मैत्रिणींनी मला जेव्हा फोर्स केला की या ह्याच्यात आपल्याला पक्षांतर करायचं आहे मी मतदार राजा आहे तर मी पक्षांतर राजा का होऊ शकत नाही हे ध्येय बघण्यासाठी मी इथंपर्यंत आलेली आहे तर त्या त्या सगळ्या मा माझ्या म्हणजे ज्या परीक्षा असतील ऍक्च्युली मी परीक्षा म्हणते त्या परीक्षेला की समस्त कार्यकर्ते उतरतील असं मला वाटतं की महिलांना जो न्याय मिळावा प्रत्येक क्षेत्रात महिला ज्या पाठीमाग राहतात त्या पाठीमागं न राहतात त्यांना पन्नास टक्के आरक्षण आमचा वाद नाही ते मिळावं ही आमची अपेक्षा सुद्धा होती पण त्या पाठीमाग आम्हाला संरक्षण नाही हे जर संरक्षण आम्हाला मिळालं तरी सुद्धा आम्ही आज तितक्याच जोमाने पुढे जाऊ धन्यवाद आज पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांपुढे आलोय की जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रचंड मोठ्या संख्येमध्ये राष्ट्रवादी शिवसेना आणि काँग्रेसमधले प्रमुख पदाधिकारी आणि ताकतिक माणसं त्या ठिकाणीच प्रवेश करतायत आज पंचायत समितीच्या मादीचे सदस्या आदरणीय आमच्या भगिनी त्या ठिकाणी अनिताताई कदम त्याचबरोबर आमच्या या खोतवैनी आणि सर्वच या महिला भगिनी आमच्या त्या ठिकाणी पक्षात आज प्रवेश करतायत एक मोठी महिलांची ताकद त्या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे आपण सगळ्यांनी बघितलं देशामध्ये मोदीजी राज्यामध्ये देवेंद्रजी यांनी सगळ्यांनी या आपल्या लाडक्या बहिणींची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतलेली आहे त्याच धुरी धोरणावर आम्ही काम करत असल्यामुळं आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची आम्ही काळजी घेऊ एक ताकदीचा एक महिला आघाडी आम्ही त्या ठिकाणी आमची उभी करणार आहे एक मोठ्या यशस्वीरित्या येत्या पुढच्या काळामध्ये महिला आघाडीचं काम सक्षमपणे चालू राहील पन्नास टक्के आरक्षण त्या ठिकाणी महिलांना मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी जाहीर केले त्याच पद्धतीनं ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं काम करण्याचा देय त्यांनी आमच्याबरोबर काम करण्याचं ठरवलेलं आहे निश्चितरित्या आमच्या महिला भगिनींना सन्मानपूर्वक कामांच्या सगळ्या सर्वसामान्य महिलांच्या अडचणी आहेत त्या काढण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्यांना जे काय लागेल ती हातभार मदत लावण्यासाठी पक्षाचे जिल्हाध्यक्षा आदरणीय आनंदसागर पुजारी साहेब शहर जिल्हाध्यक्ष पंकज साहेब संघटक सलीमभाई पठाण त्याचबरोबर मागासवर्गीय सेलचे जिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीणजी धेंडेसाहेब त्याचबरोबर आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक डॉक्टर महादेवांना कुर्णे पक्षातील ग्रामीण भागातील एक मोठे ताकदीचे नेतृत्व असणारे आमच्या पक्षातले अमरदादा बेडक्षा अमरदादा पाटील त्याचबरोबर अरविंदराव अरविंद पाटील सोनीचे त्याचबरोबर प्रमुख सर्वच पक्षाचे पदाधिकारी हे सातत्यानं सगळे मार्गदर्शन करणार आहेत आणि एक पक्षाची चांगली एक महिला फळी त्या ठिकाणी मी उभा करण्याचा प्रयत्न करणार आहे त्याचबरोबर आज गुलाबराव पाटील जे एक ताकतीचं नेतृत्व त्या ठिकाणी करुलियमधनं होतं एक ग्रामपंचायतला सातत्यानं गेले अनेक वर्ष ते सदस्य उपसरपंच एक ताकतीचं नाव त्या ठिकाणी आहे त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने आज त्या ठिकाणी पक्षात प्रवेश केला एक चांगली ग्रामपंचायतीचं माध्यमातनं हे काम करणाऱ्या सर्व विद्यमान मंडळींना एक चांगला न्याय देण्याच्या दृष्टिकोनात आमच्या पक्षाची भूमिका असेल त्याचबरोबर मिरजेतील एक तरुण सहकारी माझे मित्र साजिद पाहि पठाण ह्या त्यांच्या ते सर्वच शेकडो कार्यकर्त्यांचं त्यांनी आज पक्षात प्रवेश केला एक चांगलं युवक तरुण फळी त्या ठिकाणी त्यांच्या मागे उभी आहे एक चांगलं पक्षाचं चा काम ध्येय धोरणं हाती पोचवण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाचे आशय ओघ जो चालू आहे हा असा राहणार अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करतील अनेक सर्वसामान्यांची शक्ती सर्वसामान्यांचा विचार हा जनतेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न जनस्वराज्य शक्ती पक्ष करणार आहे येणाऱ्या काळामध्ये एक मोठा धमाका त्या ठिकाणी होणार आहे मी आज नाव सांगणार नाही लवकरच तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल येणाऱ्या काळामध्ये पक्षाची प्रगती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनेकुरे सावकर साहेब राज्याचे मुख्यमंत्री आमच्या महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून सक्षमपणे काम करेल त्याचबरोबर आर पी आयचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री डॉक्टर आदरणीय रामदास आठवले साहेब हे सर्वच नेत्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना लाभणार आहे